आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपल्या मध्ये उपस्थित असलेले धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा सेनेचे शिवसेनेचे नेते आदरणीय मकरंद भैयाजी निंबाळकर साहेब, तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख सतीश भैयाजी सोमानी, श्यामान्नाजी गोगरे, आयुबजी पठाण, या ठिकाणी उपस्थित व्यंकटरावजी गुंड, सतीशरावजी एखंडे, संतोषजी देटे, बाळासाहेबजी पवार, माऊली मधुकररावजी चव्हाण साहेब, खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मला ही उमेदवारी मिळाली आणि नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या संधीचं सोनं करून दाखवेल, या भागाचा विकास करून दाखवेल असं आश्वासन या ठिकाणी मी देतो. नक्कीच या ठिकाणी आदरणीय ओमदादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण बघितलंय की या 10 वर्षात या बीजेपी सरकारनं, केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनं शेतकऱ्यावर प्रचंड प्रमाणात अन्याय केलेला आहे. आज सोयाबीनच्या भावाचा असू द्या, आज कांद्याचा प्रश्न असू द्या, द्राक्ष बागायतदार उत्पादक असू द्या, दूध उत्पादक असू द्या, आपल्या भागामध्ये दूध उत्पादक शेतकरी खूप आहे. आज आपण पिण्याच्या पाण्याची बाटली 25-30 रुपयाला घेतो, परंतु या ठिकाणी त्या भावात दुधाला भाव नाही. अनेक आज आपण बघितलंय की आजच कालच ॲग्रोवन पेपरला तुम्ही वाचला असेल, ऑस्ट्रेलियातून येणाऱ्या जानेवारीमध्ये ऑस्ट्रेलियातून म्हणजे परदेशातून या ठिकाणी हरभरा आयात करणार आहे. जर बाहेरून जर आयात केला हरभरा तर आपल्या हरभऱ्याला काय किंमत राहणार आहे? ही एक विचाराची गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे की यांचं आयात निर्यात धोरण शेतकरी विरोधी आहे. आज आपण पाहतोय या ठिकाणी उद्योगपतींना जगवण्याचं काम हे सरकार करतंय. आज 14 उद्योगपतींचं 14 लाख कोटीचं कर्ज माफ या ठिकाणी केलं, परंतु आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं या ठिकाणी कर्ज माफ होत नाही. त्या उलट माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले, महाविकास आघाडीच्या काळामध्ये, 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 2 लाख एवढी मोठी सत्ता असताना सुद्धा त्यांना या भागामध्ये कुठलंही विकासाचं ठोस काम या ठिकाणी केलेलं नाही. आज आताच मग आमचे नंदुबाई म्हणले की 5,000 कोटीचा कार्यक्रम आणला त्यांनी. मला या आमदारांनी सांगावं की हा 5,000 कोटीचा कार्यक्रम कुठं राबवलाय तो? हा नुसता घोषणा आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानला 1350 कोटी रुपये आणले म्हणून ही कुठे घोषणा आहे, एकही रुपया आलेला नाही. या 5,000 कोटीच्या आतमधलं हे 1350 कोटी आहे. जिल्हा परिषदेला आलेला निधी, पंचायत समितीचा आलेला निधी, ग्रामपंचायतचा वित्त आयोगाचा निधी हा 5,000 कोटीमध्ये आहे. हा काय त्यांचा आमदार निधी नाहीये 5,000 कोटी म्हणजे. हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आलेला हा निधी आहे आणि त्याची बेरीज त्यांनी 5,000 कोटी केली आहे. आणि हे सर्व स्वतःची पाठ थोपटून घेणारे आमदार आहेत की मी केलं मी केलं सांगणारे. परंतु मला या ठिकाणी सांगायचंय, तुम्ही काय तुमच्या खिशातून आणून हे विकास केलेला नाही, हे शासनाच्याच खिशातून केलेले काम आहे ती. त्यामुळे एवढं आपण उपकाराची भाषा न करता आपण या जनतेसाठी काय केलंय, जनतेसाठी आतापर्यंतच्या या राजकारणामध्ये आपण किती लोकांना दिलंय हे सांगणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय की गेली 40-50 वर्षापासून या ठिकाणी आपण या पाटील कुटुंबाला प्रत्येक वेळेस संधी दिली.